तू मस्तीखोर आहेस, जा इकडचा.
नाही, तुम्ही मस्तीखोर आहात. मी नाही देणार माझा चेंडू तुम्हाला खेळायला.
हो हो, मलाही नाही खेळायचं कोणासोबत, मी एकटाच खेळेन.
तुम्ही सगळे वाईट आहात, किती भांडत असतात, जो तो मस्ती करत असतात. मी नावच सांगेल माझ्या मामाला, मला नाही खेळायचं कोणासोबत, मीही जाते.
अरे अरे बाळांनो, काय झालं? मनू, तू असा भांडत का आहेस? तुम्ही एकमेकांसोबत असे भांडत का आहात बरं?
बघ ना आई, मी माझा चेंडू सगळ्यांना खेळायला दिला, पण हे माझ्यासोबत खेळत नाहीत, उलट माझ्याशी भांडत आहेत.
नाही काकू, हा खोटं बोलत आहे. ह्यानी कोणाला चेंडू नाही दिला आणि उलट आम्हाला सांगतोय तुम्ही भांडखोर आहात म्हणून. हे सगळे असेच आहेत, मला नाही खेळायचं कोणासोबत.
मलाही नाही खेळायचं, जा इकडचं.
अरे अरे, किती भांडत आहात तुम्ही. आणि सगळे सोबत राहून खेळाल तर जास्त मजा येईल, एकट्या एकट्याने खेळाल तर कसली मजा. नाही नाही, आम्हाला नाही खेळायचं. नाही, मला पण नाही, मला पण नाही, नाही, मला पण नाही खेळायचं. नाही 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 नाही, आम्हाला नाही खेळायचं. नाही, मला पण नाही, मला पण नाही, नाही, मला पण नाही खेळायचं. नाही नाही. अरे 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 बाबा, शांत व्हा. ठीक आहे, तुम्हाला नाही खेळायचं एकमेकांसोबत, नका खेळू, पण गोष्ट ऐकाल? हा हो हो, मी पण ऐकेन. हो हो हो, आम्ही गोष्ट ऐकू ना.
हो हो हो, आम्ही गोष्ट ऐकू ना.
ठीक आहे, या इकडे. तर गोष्ट आहे एका चिमणीची आणि तिच्या दोन पिल्लांची. सर्व मुलं मग्न होऊन गोष्ट ऐकू लागतात.
एका जंगलात मीनू नावाची चिमणी राहत होती. चिनू आणि मुन्नू हे तिचे दोन मुलं होती. मीनू जंगलातील सर्वात जास्त वाईट स्वभावाची चिमणी होती. तिचे विचार हे सर्वांच्या विपरीत होते.
मुलांनो, तुम्ही आता उडण्यास शिकले आहात, तर आता तुम्हाला चांगली आणि वाईट गोष्टींची माहिती असायला हवी.
हो मम्मी, आम्हाला वाटते की तू आम्हाला आता सुशी सुशिक्षित करावे.
तुम्ही माझ्यासोबत या.
हे ऐकून ते तिच्या मागे उडू लागले. रस्त्यामध्ये अनेक पक्ष्यांची घरटी होती. कावळा, कबूतर, पोपट, घुबड ते सर्व पक्षी मीनूला आणि तिच्या मुलांना पाहत होते. पण मीनू कोणासोबतही न बोलता पुढे निघून जाते. मग एका झाडाच्या फांदीवरती जाऊन थांबते.
मुलांनो, आता रस्त्यामध्ये खूप सारे पक्षी होते, पण मी त्यापैकी कोणाशीही बोलली नाही. कारण जेव्हा आपण कोणाशी नाते जोडतो तेव्हा वेळ पडल्यावरती त्यांना मदतही करावी लागते आणि मग आपण संकटात सापडतो. हे आपल्यासाठी योग्य नाही.
हा मम्मी, आम्ही समजलो. आपण कोणाशी ओळख ठेवायची ना पाळत, कोणालाही मदतही करायची नाही, सर्वांपासून लांब राहायचे.
अगदी बरोबर. आता तुम्ही समोर पहा.
दोघांनी समोर बघितले तर तेथे एक काऊ दादा बसला होता आणि त्याच्या समोर काही फळे ठेवली होती.
सर्व पक्षी दूरवर जाऊन मेहनत करून अन्न घेऊन येतात, पण माझे खाण्याची व्यवस्था करण्याचा उपाय हा वेगळा आहे.
असं बोलून तिने त्या दोघांना तिची काही गोष्टी समजावल्या. ती त्या झाडावर लपून बसली आणि चिनू आणि मुन्नू रडत धडपडत काऊ दादाजवळ पोहोचले.
काऊ मामा, काऊ मामा, लवकर चला. आमच्या मम्मीला ना, आमच्या मम्मीला खूप लागले आहे. त्यांनी तुम्हाला मदतीसाठी बोलवले आहे. चला ना, चला ना.
अरे देवा, तिला खूप वेदना होत असतील. तुम्ही येथेच थांबा मुलांनो, मी निळ्या डोंगरीतून जडीबुटी घेऊन येतो. मग तुमच्या सोबत तुमच्या घरात येतो.
ठीक आहे मामा.
काऊ दादा निळ्या डोंगरीकडे निघून जातो. तर मीनू चिमणी तेथे येते आणि तिची मुलं आणि ती काही फळं घेऊन तेथून आपल्या घरट्यात परततात आणि खूप मजेमध्ये ती फळं खातात. काऊ दादा खूप मेहनतीने निळ्या डोंगरातून औषधी पान घेऊन येतो. पण त्याने पाहिले चिनू आणि मुन्नू त्याच्या घरट्यात नाहीत आणि त्याची फळं पण गायब झालेली आहेत. त्याला सर्व बाब लक्षात येते.
ह्या मुलांनी माझी फसवणूक करून माझे अन्न चोरले. किती वाईट बाब आहे. आई तर आई, तिची मुलं देखील खोटारडीच निघाली.
खूप दिवस ह्याप्रमाणेच सरले. मीनू आणि तिची मुलं पूर्ण जंगलात खोटारडी आणि दगाबाज म्हणून ओळखली जाऊ लागली. एके दिवशी एका गरुडाच्या घरट्यात अन्न चोरण्यास ते तिघे पोचले. गरुडाने त्यांना पाहिले.
हे पळा इथून.
असं बोलून गरुड मीनूवर हल्ला करतो. त्याच्यामुळे तिच्या पंखाला इजा होते.
आई ग,
ती आपले प्राण वाचवण्यासाठी वेगाने उडाली. मात्र घरट्यात पोहोचेपर्यंत तिचा घाव वाढला.
आई ग, मुलांनो, मला खूप वेदना होत आहेत. मला नाही वाटत मी जास्त वेळ ह्या वेदना सहन करू शकेल. काहीतरी करा मुलांनो. तू चिंता नको करूस मम्मी, आम्ही आत्ताच कोणाला तरी मदतीसाठी घेऊन येतो.
मग ते काऊदादाकडे पोचले आणि त्याला सर्व प्रकार सांगितला.
ह्या वेळेस मी तुमच्या जालात नाही अडकणार.
आम्ही खरं बोलत आहोत मामा, खरंच. मम्मी ला खूप इजा झाली आहे.
अच्छा, झाली जखम तर जावा निळ्या डोंगरावर. एक वडाचे झाड आहे तेथे, त्या खाली एक रोपटे आहे. त्याचे पान आणून तुमच्या आईच्या जखमेवर त्याचा रस लावा, तिला बरे वाटेल. पण मला नाही वाटत तुम्ही खरे बोलत आहात. चला पळा येथून.
मग दोघे तेथून निघून घुबडाकडे जातात. तोही त्यांना हाकलून लावतो. मग ते पोपटाकडेही जातात. तोही त्यांना पळवतो. मग ते कबुतराकडे पोचतात.
तुम्ही खोटारडे आहात, चला निघा येथून.
कोणीच त्यांची मदत करत नाही. त्यामुळे ती दोन्ही मुले निळ्या डोंगरी पोचतात. खूप शोधल्यावर त्यांना ते छोटे रोपटे सापडले, पण त्याची पानं ह्या दोघांपेक्षा खूप जास्त मोठी होती.
अरे देवा, एवढं मोठं पान मला कसं घेऊन जायचं? न्यावे तर लागेल, नाहीतर मम्मीच्या जीवावर बेतेल.
दोघांनी सोबत होऊन एक पान खूप प्रयत्नानंतर तोडली. मग दोघं पानांचे एक एक टोक पकडून आकाशात उडू लागतात. त्यांना असं उडताना बघून पक्ष्यांना आश्चर्य वाटले, पण कोणीच त्यांच्या मदतीस गेले नाही. सर्वांना वाटले की ही त्यांची कोणती तरी योजना आहे. उडत असतानाच अचानक वारा आला. त्यामुळे ते पानासह मागे ढकलले जाऊ लागले.
दादा, आपण तर मागे ढकलत जात आहोत. काही होऊ दे, पान नको सोडू, पान नको सोडू.
त्यांनी पान नाही सोडले. ते तसेच उडत उडत पुढे पोचले, पण हवेने एका मोठ्या झाडावर आदळले आणि खाली पडले. तेथे कबूतर बसलेले असते आणि बाकी पक्षी देखील त्यांचा पाठलाग करत तेथे पोचतात.
अरे, ह्या पानांना घेऊन तुम्ही कुठे चाललेत? हे तर कडू जडीबुटीचं पान आहे.
मम्मीला खूप मोठी जखम झाली आहे. आम्ही सर्वांकडे मदत मागितली, पण सर्वांनी आम्ही खोटं बोलतोय असेच वाटले, म्हणून आम्हीच औषध मम्मीसाठी घेऊन जात आहोत, पण वेगाच्या वाऱ्याने आम्ही खाली पडलो.
हे ऐकून सर्व पक्षी गंभीर झाले. काश आम्ही तुमची मदत करू शकलो असतो.
पण आम्हाला तुमच्यावर खरंच खरंच विश्वास बसत नाही आहे.
काही हरकत नाही काका, तुम्ही नका आमची मदत करू. हीच आमची शिक्षा आहे. आधीपासूनच जर आम्ही सर्वांशी मिळून मिसळून राहिलो असतो, खोटेपणाला लांब ठेवून स्वतःच्या मेहनतीचे फळ खात असतो, तर आज हा दिवस पाहावा लागला नसता. सर्वांनी आमची मदत केली असती.
एवढे बोलून दोन्ही मुले पुन्हा पानासकट आकाशात झेप घेतात. सर्व पक्षी एकमेकांकडे पाहू लागतात.
मग ते सर्व त्यांच्या मागे उडू लागतात. कबुतराने पान त्याच्या पंजात पकडले. हे पाहून दोन्ही मुलांना खूप आनंद झाला.
अरे वा, तुम्ही सर्व आमच्या मदतीस आलात.
हो, आम्हाला वाटते तुम्ही यावेळी खरे बोलत आहात, म्हणून आम्ही मदत करण्यास आलो आहोत.
हे ऐकून दोन्ही मुलांच्या चेहऱ्यावर आनंद पसरतो.
बघ मम्मी, आमचे प्रिय मित्र औषधी घेऊन तुला बरे करण्यास आले आहेत.
मग कबुतराने त्या पानास त्याच्या चोचीत दाबले. काही थेंब चिमणीच्या जखमेवर पडले. काही वेळातच तिची जखम भरून येते.
आता मला बरं वाटते आहे. आज मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे. आजपासून मी आणि माझी मुले इतर पक्ष्यांप्रमाणेच मेहनत करून स्वतःचे पोट भरत जाऊ आणि सर्वांशी मिळून मिसळून राहू. आम्हाला माफ करा.
ह्याप्रमाणे मीनूने आपले विचार बदलले आणि आता इतर पक्ष्यांप्रमाणे ती देखील सर्वांसोबत मिळून मिसळून राहू लागली.
मग काय मुलांना, आवडली की नाही गोष्ट? हो काकू, खूप छान होती गोष्ट आणि आम्हाला खूप चांगली शिकवण ही मिळाली. सगळ्यांनी सोबत राहणं खूप गरजेचं असतं. आता आम्हीही सोबत राहू, एकमेकांना मदत करू आणि आनंदाने राहू. आणि नवीन वर्षाची सुरुवात ही आम्ही आमच्या एकत्रित एकजूट मैत्रीने करू. खूप छान. मग चला लागा कामाला. न्यू इयरची पार्टी तर धमाकेदार झाली पाहिजे ना? हो हो काकू, तुम्ही बघा आता मी कशी तयारी करू आणि खूप छान एन्जॉय ही करू. हे चला चला, आपल्याला नवीन वर्षाची पार्टी करायची आहे आणि त्याची सगळी तयारी आपण सगळी मिळून करूयात. हो चला चला, खूप मजा येणार. मला केक पण खायला मिळणार. हा, आपण गेम्स पण खेळूयात.
आणि अशा प्रकारे सर्व मुलं पुन्हा एकत्रित येतात आणि आपली फ्रेंडशिप एन्जॉय करू लागतात आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीची तयारी करण्यात मग्न होतात. तर मुलांनो, तुम्हीही नवीन वर्षाची सुरुवात आपल्या सर्व नातेवाईकांसोबत आणि आपल्या मित्रांसोबत नक्की करा. सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहा, आनंदी राहा. नवीन वर्ष हे नेहमी एक नवीन आशा, नवीन उमेद आणि खूप सारा आनंद घेऊन येत असते. मग त्याची सुरुवात ही आनंदानेच करायची. हसत खेळत, मजा मस्ती करत नवीन वर्षाचे स्वागत करूया. सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy new year.